नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जपमाळ का करावी, जपमाळ करण्याची योग्य पद्धत कुठली आणि जपमाळ किती वेळा करावी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जप हा सकाळ संध्याकाळ करायला हवा, पण आपल्याला जर वेळ मिळत नसेल तर आपण फक्त संध्याकाळच्या वेळेलासुद्धा किमान 5 किंवा 10 मिनिटेसुद्धा स्वामींसमोर जप केला तरी चालेल. स्वामी समर्थांसोबतच आपण आपल्या कुठल्याही इष्टदेवतेचे, त्याचप्रमाणे आपली जे देवी असेल किंवा दैवत असेल तर त्यांचेसुद्धा आपण संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेलासुद्धा जप करू शकतो. आपण जर सकाळी कामानिमित्त बाहेर जात असाल तर किमान संध्याकाळच्या वेळेला तरी 5 मिनिटे आपण देवासाठी काढून 5 मिनिटांमध्ये दिवा लावून, अगरबत्ती लावून 5 किंवा 10 मिनिटे आपण देवासमोर बसून जप करायचा आहे. आता इथे तुम्हाला दिसत असतील ही जपमाळ आहे. या जपमाळेमध्ये 108 मणी असतात. तर या जपमाळेमध्ये 108 मणीच का असतात? तर 12 राशी आणि 9 ग्रह म्हणजेच 12 गुणिले 9 केले तर 108 होतात. म्हणून यामध्ये 108 मणी हे असतात. म्हणजेच काय, तर आपल्या 12 राशींना आणि ग्रहांना शांत करण्यासाठी आपण कुठलाही जप आहे तो करत असतो. तर अशा प्रकारचा हा जप आपण सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस किंवा जमत नसेल तर संध्याकाळच्या वेळेस तरी आपण नक्कीच करू शकतो. तर हा तुम्ही एक माळ करू शकता, 5 माळी करू शकता, त्याचप्रमाणे 11 माळी केल्या तर अतिशय उत्तम. 11 माळीसुद्धा जप जर आपण केला तर त्याला जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिटे लागतात. याशिवाय आपल्याला जपमाळ करण्यासाठी जास्त वेळ हा लागत नाही. यामुळे शक्यतो आपण 11 माळीच जप करावा. आता 11 माळीच जप का करतात? तर सगळ्यात पहिली माळ जी आपण करत असतो ते आपले गुरु म्हणजे आपले इष्टदेव जे असतात त्यांच्यासाठी आपण करत असतो. आणि दुसरी माळ जी असते, यानंतरची दुसरी माळ ही आपल्या आईसाठी असते आणि त्यानंतरची तिसरी माळ ही आपल्या वडिलांसाठी असते आणि चौथी माळ ही आपल्या पितरांसाठी असते. यानंतरच्या पुढच्या 5 पासून ते 10पर्यंतच्या ज्या माळी आपण करत असतो ते आपले क्रोध, मत्सर, लोभ पासून लांब राहण्याची ताकद आपल्याला मिळावी यासाठी आपण ते करत असतो. त्यासोबतच आपण देवाच्या चरणी लीन व्हावे यासाठी त्या 5 ते 10पर्यंतच्या माळी केलेल्या असतात. आणि यासोबतच शेवटची आणि जी 11वी माळ असते ती आपण आपल्या स्वतःसाठी केलेली असते. तुम्ही जर जप करत नसाल किंवा तुम्हाला जप करण्याची सवय नसेल तर सुरुवातीला फक्त किमान एक माळ तरी तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर हळूहळू जशी आपल्याला सवय होईल त्याप्रमाणे आपण 5 किंवा 11 याप्रमाणे माळी करू शकतो.
जप हा खूप प्रभावी असतो. यामुळे दिवसभर आपलं मन शांत राहतं आणि घरातसुद्धा आपल्याला प्रसन्न वातावरण असं दिसून येतं. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही माळ जप करण्यासाठी आवर्जून संध्याकाळी, शक्य नसेल होत सकाळी तर संध्याकाळच्या वेळेला नक्की बसवा आणि त्यांनासुद्धा माळ जप करण्यासाठी नक्की सांगा. त्यांना जरीही माळ पकडता येत नसेल व्यवस्थित तरीही त्यांना हळूहळू जप करायला शिकवा. आता आपण बघणार आहोत माळ कशी पकडायची आणि कशा पद्धतीने माळ जप करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं, ज्या वयस्कर वृद्ध महिला असतात त्यांना खाली मांडी मारून बसून जप करणे शक्य होत नाही, तर अशा वेळेस आपण खुर्चीवर बसून जप केला तरी काही हरकत नाही. पण जर आपल्याला खाली बसता येत असेल तर आपण खालीच आसनावरती मांडी मारून हा जप करायचा आहे. त्याप्रमाणे आपण जमिनीवर खाली आसन टाकून बसल्यानंतर आपल्याला बसताना ताठ मान करून बसायचं आहे आणि डोळे बंद करून आपल्याला जप करायचा आहे. जर आपल्याला डोळे बंद करून जप करणे शक्य नसेल तर आपण देवाकडे बघूनसुद्धा जप करू शकतो किंवा देवघरात किंवा देवाऱ्याच्या समोर जर आपण बसत नसू तर दुसऱ्या एखाद्या रूममध्ये बसूनसुद्धा आपण हा जप करू शकतो. यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपण जप करत असताना आपल्याला तो घाईघाईत किंवा पुटपुटत करायचा नाही आहे. आपल्याला स्वतःला आपला आवाज ऐकू येईल एवढ्या आवाजात आपण जप करायचा आहे. अगदी मोठ्याने सुद्धा करायचा नाही किंवा अगदी कमी आवाजात सुद्धा करायचा नाही. आपल्याला स्वतःला व्यवस्थित ऐकू येईल अशा आवाजात आपण जप करायचा आहे आणि आपल्याला 11च माळी करायचे आहेत, त्यामुळे आपण घाईघाई जप करायचा असे नाही. सुरुवातीला 11 माळी जप नाही केला तरी चालेल, एकच माळ करायचा, पण व्यवस्थित आणि आपल्याला स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजात आपण जप हा स्पष्ट उच्चार करून करायचा आहे. एकाग्रचित्तानेच आपण जप करायचा आहे, नाहीतर आपण इकडे जप करतोय आणि दुसरीकडे बघतोय अशा प्रकारे आपल्या जपाला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे आपण शांतचित्ताने आणि शक्यतो देवासमोर बसूनच जप करायचा आहे. आपल्याला जर रोजच्या धावपळीमध्ये 11 माळी जप करणे शक्य होत नसेल तर आपण एकच माळ करावी, पण ती शांतचित्ताने मन लावून करावी. तुम्ही बघा, जप करत असताना आपल्याला जी मनशांती मिळते ती दुसरी कुठल्याही गोष्टीने मिळत नाही. आता आपण जप कुठल्या माळेने करायचा, तर ही तुम्ही बघू शकता, ही माळ रक्तचंदनाची माळ आहे. या माळेने आपण जप करू शकतो. यासोबतच तुळशीची माळसुद्धा असते आणि अनेक विविध प्रकारच्या माळी ह्या आपल्याला उपलब्ध असतात. तर या कुठल्याही प्रकारच्या माळेने आपण रोजच्या रोज मंत्र जाप करू शकतो. तर सर्वात आधी आपण जेव्हा माळ घरी आणतो त्यावेळेस त्यानंतर आपण त्या माळेवरती जे मंत्र स्तोत्र म्हणत असतो, जशी जशी त्यावरती सेवा आपण करत असतो तसं तसं ती माळ सिद्ध होत जाते. म्हणजे जेवढे जेवढे मंत्र स्तोत्र आपण त्या माळेवरती म्हणतो तेवढी तेवढी ती माळ सकारात्मक होत जाते. म्हणजे ज्यावेळेस आपण ती माळ घरी आणतो त्यावेळेस त्याच्यामध्ये तेवढी शक्ती किंवा तेवढी सकारात्मकता नसते. ज्यानंतर आपण त्या माळेवरती मंत्रस्तोत्र म्हणतो त्यानंतर त्या माळे जेवढी सेवा आपण करतो तेवढी सकारात्मकता त्या माळेमध्ये येत जाते, ती सिद्ध होत जाते. आणि यासोबतच आपल्या घरातील जर प्रत्येक व्यक्ती हा जपमाळ करत असेल तर शक्यतो प्रत्येक व्यक्तीची जपमाळ ही वेगळीच असायला हवी. बाहेरून जर एखादा व्यक्ती तुमच्याकडे येत असेल आणि ते जपमाळ करत असतील तर त्यांना शक्यतो आपली जपलेली माळ ही देऊ नका. आणि आपण जर कुणाला माळ दिलीच तर त्यानंतर ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी आपण त्या माळेवरती सेवा करू किंवा माळ जपायला घेऊ त्यावेळेस आपल्याला त्यावरती थोडं गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपण ती माळ जपमाळेसाठी घ्यायची आहे. आता माळ जप करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथे बघू शकता, माझ्या हातामध्ये मी इथे जी माळ घेतलेली आहे त्या माळेमध्ये आपल्याला एक मणी दिसतो आहे वरती. तर हा जो वरती एक मणी आहे त्या मणीला मेरुमणी असे म्हणतात. हा जो मेरुमणी आहे या मणीपासूनच आपण माळ जप करण्यासाठी सुरुवात करत असतो. सर्वात आधी जपमाळ करत असताना आपल्याला ताट बसून जपमाळ करायची आहे आणि त्यासोबतच आपल्या पोटाला किंवा आपल्या पायाला माळ लागणार नाही याची काळजी आपण जपमाळ करत असताना घ्यायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला हा जो मेरुमणी आहे त्या मणीपासून माळ जप करण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर आता आपण असा मंत्र जाप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. यासोबतच माळ जप करत असताना आपल्याला ती खालीसुद्धा लागू द्यायची नाही आहे. यासाठी बघा बाजारामध्ये आपल्याला जपमाळ करण्यासाठी एक पिशवी येते, त्या पिशवीमध्ये जपमाळ टाकून आपण जप करत असतो. तर अशा प्रकारची पिशवीसुद्धा तुम्ही जपमाळ करण्यासाठी घेऊ शकता, जेणेकरून माळ खाली लागणार नाही किंवा आपल्या पायाला किंवा पोटाला किंवा डोक्याला लागणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला जपमाळ करायची आहे. आणि जपमाळ करत असताना एक वेळ अशी येते की माळ ही शेवटच्या मेरुमणीपर्यंत येऊन थांबते. तर अशा वेळेस आपण हा मेरुमणी जो आहे तो डायरेक्ट ओलांडायचा नाही. तर माळ जप करत असताना आपल्याला माळ ही खाली लागणार नाही किंवा आपल्या पायाला लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण जपमाळेचा तो अपमान होतो, त्याचे पावित्र्य आपल्याला ठेवायचे आहे. त्यामुळे जपमाळ ही खाली जमिनीला लागणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे.
आता आपल्याला माळ जप कशी करायची, तर तुम्ही इथे बघू शकता आपला अंगठा आणि करंगळीच्या बाजूचं बोट हे दोन्ही बोट आपल्याला जवळ असे पकडायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपली माळ ठेवायची आहे. आपण हे लक्षात ठेवायचं आहे की तर्जनी आणि करंगळी हे आपल्याला माळ जप करत असताना माळेला लागू द्यायचे नाही. ते आता माळ जप करत असताना आपला अंगठा आणि आपल्या तर्जनी बाजूचे बोट हे आपल्याला अंगठ्याला घासायचे आहे. तर्जनी बाजूची बोट म्हणजे आपली अनामिका ही आपल्याला अंगठ्यावरती घासायची आहे, जेणेकरून तुम्ही बघू शकता आपला एक एक मणी असा पुढे पुढे सरकणार आहे. आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता अनामिका आणि अंगठा हे एकमेकांना घासत आहे आणि त्यावेळेस आपला एक एक मणी हा पुढे पुढे जातोय. आता अंगठा आणि अनामिका हे जर एकमेकांना घासले तर यांनी ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे आपण अशा प्रकारे माळ जप करायचा. आता माळ जप करत असताना शेवटी आपण मेरुमणीपर्यंत येऊन थांबतो, तर तेव्हा आपली एक माळ पूर्ण झाली असं आपण समजायचं. आता एक माळ पूर्ण झाल्यानंतर आपल्याला मेरुमणी हा ओलांडायचा नाही. आपली माळ पूर्ण झाली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे आपण जेव्हा शेवटच्या मणीपर्यंत येतो तर तेव्हा आपल्याला मेरुमणी ओलांडायचा नाही. बघा आता इथे एक माळ झाली. नंतर परत आपण अशी माळ घ्यायची आणि परत या पहिल्या मण्यापासून आपल्याला सुरुवात करायची. तर परत अशा पद्धतीने आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने मंत्रजाप करू शकतो. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी आपण कुठला मंत्र म्हणायचा, तर स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकतो. जपमाळेला असे काही नियम नाही की एवढेच करायला हवे, आपण एका दिवसात कितीही जपमाळी करू शकतो. तुम्हाला जर 11 माळी करायच्या असतील किंवा 51 माळी करायच्या असतील किंवा तुम्हाला शक्य होत नसेल तर अगदी एक माळ केली तरी चालेल. आणि जपमाळीबद्दल आपण थोडक्यात काही माहिती जाणून घेऊया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जपमाळ हातात घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण जप करण्यासाठी माळ हातात घेतो त्यावेळेस आपल्याला माळेला प्रथम वंदन करायचे आहे आणि माळेचे मणी हे एकमेकांवर आदळणार नाहीत याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच ज्याप्रमाणे आपण सुरुवातीला बघितले त्याप्रमाणे जप करत असताना कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी हा आपल्याला ओलांडायचा नाही आणि चुकून जर आपल्याकडून मेरुमणी ओलांडला गेला तर आपल्याला 6 वेळा प्राणायाम करायचे आहे. सोबतच जपमाळ ही नेहमी एखाद्या चांगल्या डबीत किंवा आपल्या देवघरात किंवा देवाऱ्यात जर खाली जागा असेल तर त्या ठिकाणी व्यवस्थित ठिकाणी आपल्याला ती ठेवायची आहे.
त्याचप्रमाणे जेव्हा जेव्हा आपण जपमाळ करू किंवा जपमाळेला बसू त्यावेळेस आपल्याला आपलं तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असायला हवे. जर जपमाळ करण्यासाठी देवघरात बसत नसाल, दुसऱ्या रूममध्ये बसत असाल तर त्यावेळेस आपण हे लक्ष ठेवायचे आहे की आपले तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडेच येईल. आणि त्यासोबतच आपली जपमाळ जेव्हा पूर्ण होते त्यावेळेस माळ जपून झाल्यानंतरसुद्धा आपल्याला माळेला वंदन करायचे आहे आणि त्यानंतरच ती माळ आपण देवघरामध्ये किंवा ज्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवत असू त्या ठिकाणी आपल्याला ती ठेवायची आहे. यासोबतच सुरुवातीला जेव्हा आपण माळ हातामध्ये घेतो तर माळ हातात घेतल्यानंतर जप करण्याच्या पूर्वी आपल्याला स्वामींना नमस्कार करायचा आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण जपमाळेला सुरुवात करायची आहे. तर अशा छोट्या माहितीसोबत मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.